मला कॉफी साखर कमी लागते किंवा मी रात्री 9 नंतर काही खात नाही. आणि ती तुमच्यासोबत वागताना, तुमच्यासाठी काही करताना या गोष्टी कटाक्षाने लक्षात ठेवते आणि त्यानुसार वागते. हे कशाचं लक्षण आहे? याचा अर्थ काय आहे? ती तुमच्या प्रत्येक हालचालीवर, तुमच्या प्रत्येक शब्दांवर विचार करत आहे मित्रांनो. आणि ती फक्त तुम्हाला ऐकत नाहीये, तर ती तुमच्या हृदयात साठवत आहे. यापेक्षाही महत्त्वाचे संकेत म्हणजे तुमच्या मूडमधील बदल ओळखणे. तुम्ही खूप आनंदी आहात, तो तुमच्या डोळ्यातील थोडी उदासी तुम्ही ठीक आहे सांगता, पण तुमच्या डोळ्यात थकवा आहे की तुमच्या चेहऱ्यावरती बघून, बॉडी लँग्वेजकडे बघून लगेच ओळखत असेल तर विचारेल, तुम्ही खरोखर ठीक आहात का? मला वाटत नाही, काहीतरी त्रास आहे. तर ती तुमची केवळ मैत्रीण नाही, ती तुम्हाला फक्त बघत नाही, तर ती तुम्हाला अनुभवत आहे. ती तुमच्या आत डोकावत आहे, तुमच्यासाठी इमोशनल इंटेलिजन्स वापरत आहे. हे संकेत स्पष्टपणे दर्शवतात की तिने तुम्हाला तिच्या भावनांमध्ये, तिच्या विचारांमध्ये एक खास जागा दिली आहे. ती तुमच्या सुखदुःखा, तुमच्या आवडीनिवडी, तुमच्या समस्या आणि तिच्या जीवनाचा अविभाज्य भाग मानू लागली आहे. ती केवळ तुमची काळजी घेत नाहीये, तर तुम्हाला समर्पित झाली आहे. मित्रांनो, अनेक पुरुष या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करतात आणि याला सामान्य मैत्री समजतात. पण लक्षात ठेवा, महिला प्रत्येक पुरुषाला इतका सन्मान, इतकं प्राधान्य आणि इतकं समर्पण कधीच देत नाहीत. हे फक्त त्याच पुरुषासाठी असतं ज्याने तिच्या हृदयात सर्वात खोल कप्प्यातला स्पर्श केला आहे. जेव्हा तुम्ही तिच्यासाठी इतके महत्त्वाचे बनता, तेव्हाच ती तुमच्यासाठी डिटेल्सची काळजी घेते. ती तिच्या संकेतांचा आदर करा, कारण हे संकेत सिद्ध करतात की ती प्रेमात अडकली आहे. आता वेळ आहे तिसरा संकेत. मित्रांनो, सर्वात मोठा इशारा जाणून घेण्याचा. हा इशारा पाहिल्यानंतर तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही की तिचं प्रेम किती खरं आहे. आता आपण प्रेमाच्या संकेतांच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात खोल इशाऱ्याकडे वळत आहोत. जर तुम्ही पहिल्या दोन संकेतांमध्ये काही शंका ठेवली असेल तर तिसरा संकेत तुमची शंका नक्की दूर करेल. तिसरा संकेत म्हणजे तुमच्यासोबत कम्फर्टेबल आणि निश्चित असणे. जेव्हा एखादी महिला तुमच्यावरती मनापासून प्रेम करते तेव्हा एक अद्भुत गोष्ट घडते. ती तुमच्यासमोर तिचा खोटा मुखवटा काढून टाकते. बघा मित्रांनो, समाजात, कामाच्या ठिकाणी, कुटुंबात प्रत्येक महिलेला एक विशिष्ट इमेज जपावी लागते. तिला सतत स्वतःला सिद्ध करावं लागतं, स्वतःला कठोर, समजूतदार आणि परफेक्ट दाखवावं लागतं. पण जेव्हा ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ही इमेज हळूहळू गळून पडते. मित्रांनो, तुमच्यासमोर ती खुलून हसेल, अगदी लहान मुलासारखं. तिला कसलीही भीती वाटणार नाही. ती तुमच्यासमोर इतकी इनोसंट आणि निष्पाप दिसेल, जणू ती जगातील सर्वात सुरक्षित ठिकाणी आहे. तुमच्या उपस्थितीत तिला दुसऱ्या कोणाचीही, कोणत्याही जगाची पर्वा वाटणार नाही. ती फक्त ती असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती तिच्या मनातले सिक्रेट्स, तिच्या आयुष्यातल्या कमकुवत बाजू आणि तिच्या सगळ्या लहान सहान चुका तुमच्यासोबत शेअर करेल. काय हे दर्शवते? हे दर्शवते तिने तुमच्यावर अतूट विश्वास ठेवला आहे. एका महिलेसाठी पुरुषावर सहज असणे आणि आपले राज उघड करणे ही तिची सर्वात मोठी शक्ती आणि कमजोरी दोन्ही आहे. ती हे जाणून आहे की तुम्ही तिचा न्याय करणार नाही, तिला हसणार नाही किंवा तिच्या कमकुवतपणाचा गैरफायदा घेणार नाही. याचा अर्थ तिने तुम्हाला केवळ प्रियकर म्हणून नाही, तर तिचं सर्वात सुरक्षित ठिकाण मानलं आहे. ती तुमच्यासोबत असताना स्वतःला पूर्णपणे सुरक्षित मानते. तिला तुमच्या उपस्थितीत स्वतःच्या मनाची, शरीराची आणि विचारांची काळजी करण्याची गरज वाटत नाही. हे सर्वात मोठं प्रमाण आहे की ती तुमच्यावरती पूर्णपणे फिदा झालेली आहे. कारण जेव्हा दोन व्यक्तींच्या हृदयामध्ये असा विश्वास, निश्चितपणा येतो, तेव्हा तिथे प्रेमाची सर्वात घट्ट आणि खोलवरची दरी बांधली जाते. हा संकेत तिच्या प्रेमाच्या समर्पणाची आणि विश्वासाची सर्वात मोठी घोषणा आहे.